बाजार सावंगीतील इंदापूर ते बोडखा हा 5 किलोमीटर अंतराच्या रस्त्यावरील सर्व खडी मुरुम ही रस्त्यावर उखडून पडली आहे. यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाच्या नाकर्तेपणामुळे या रस्त्यावर खड्डेच खड्डे झाले आहेत. या रस्त्याची चाळणी झाली असून या रस्त्याच्या दुरुस्तीची मागणी बोडखाचे सरपंच फरजाना पटेल आणि यांच्यासह ग्रामस्थांनी केली आहे.
बाजार सावंगी ते इंदापूर या रस्त्याचे डांबरीकरण झालेले असून यापुढील इंदापूर ते बोडखा हा 5 किलोमीटरचा रस्ता खड्डेमय झाला आहे. या 5 किलोमीटर रस्त्यावरील खडी डब्बर निघून जागोजागी खड्डेच खड्डे पडले आहे. या रस्त्यावरून लोणी, सावखेडा, गंधेश्वर, धामणी, चिकलठाण, कन्नड भागातील नागरिक दररोज ये जा करतात. बोडखा, लोणी, गंधेश्वर येथील नागरिकांना विविध कामासाठी बाजार सावंगी, फुलंब्री येथे यावे लागते. मात्र जागोजागी पडलेल्या खड्ड्यामुळे आणि या खड्ड्यात पावसाचे पाणी जमा होत असल्यामुळे नागरिकांना नाहक त्रास सहन करावा लागतोय. या खड्ड्याची दुरुस्ती करण्यासाठी मागणी बोडखा गंधेश्वरचे सरपंच फरजाना पटेल, ग्रामपंचायत सदस्य जाकीर शहा, अक्रम पटेल, रफिक पटेल, बाळकृष्ण लोंढे, काकासाहेब लोंढे, वाहेद पटेल, इमाम शहा, गुलाबराव नाके, फकीरराव लोंढे, कडू पटेल, मजीद पटेल, मुस्ताफा पटेल आणि इतरांनी सार्वजनिक बांधकाम विभाग खुलताबाद यांच्याकडे एका निवेदनाद्वारे केली आहे. सय्यदलाल, MCN news, बाजार सावंगी.